ही ट्राफिक आहे वाडा मनोर रस्त्यावरील पाली पुलाची. म्हणजे मोठमोठी वाहनं या पुलावरनं जात आहेत आणि या पुलाला प्रचंड खड्डे पडलेले आहेत. म्हणजे अक्षरशः हा पूल कधीही कोसळेल अशी परिस्थिती आहे आणि रोज इथे अर्धा ते एक तास वाहनं रांगेत उभी असतात. म्हणजे ही सकाळची ट्रॉफिक आहे. आपण जर बघत असाल तर ही आता वाहनं पूर्णतः रांगेमध्ये उभी आहेत, रांगेमध्ये लागलेली आहेत. अगदी मोठ्या प्रमाणावर वाहतूक ही वाडा मनोर रस्त्यावर सुरू आहे. खरं तर हे ठेकेदारांचं पाप आहे. म्हणजे अगदी जे PWDचे ठेकेदार आहेत त्यांनी या वाडा मनोर रस्त्यावर कोट्यावधी रुपयांची खोटी बिलं काढलेली आहेत. म्हणजे कुठलंही काम न करता ही खोटी बिलं काढली आणि त्याचे आता त्रास जे आहेत ते आता सर्व वाहनांना भोगावे लागत आहेत. म्हणजे अक्षरशः लोक त्या पुलावरनं प्रवास करताना ठेकेदारांची आई बहीण काढतच जातात, म्हणजे शिव्या शाप देत जात आहेत. एवढ्या वाईट पद्धतीने इथे या पुलाचं काम झालेलं आहे आणि पुलाची जी खड्डे भरणी जी झाली होती ती पहिल्याच पावसात वाहून गेलेली आहे. आपण जर बघितलं तर ह्या वाहनांच्या रांगा खूप मोठ्या आहेत आणि अवजड वाहनं ही सगळी या रस्त्यावरनं प्रवास करतायत आणि या रस्त्यावरचे खड्डे जे आहेत ते भयावह असे आहेत. म्हणजे इथे काहीही होऊ शकतं अशी परिस्थिती इथल्या या खड्ड्यांची आहे. म्हणजे ही वाहनांची रांग खूप मोठी आहे. अगदी जीव मुठीत घालून लोक इथे या पुलावरनं प्रवास करतायत. आपण जर बघत असाल तर काय वाईट अवस्था करून ठेवली ठेकेदारांनी. हा आहे पालीचा ब्रिज. म्हणजे नदी ओसांडून वाहते आणि या रस्त्यावर, या पुलावरही प्रचंड खड्डे आहेत. म्हणजे ट्रॅफिक सकाळपासून लागलेली आहे. 1.5 तास गाड्या इथे रांगेत उभ्या आहेत आणि या पुलाची अवस्था बघा काय आहे. म्हणजे गाडी कशी चालवायची हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे PWDच्या ठेकेदारांनी जे पैसे खाल्ले त्याचा त्रास आता इथल्या प्रवाशांना भोगावा लागतो आणि अवजड वाहनं या मार्गावरून प्रवास करतायत.
हे बघा, ह्या पुलावरचे हे खड्डे, म्हणजे गाड्या कशा चालवायच्या. माझ्यासमोर एक ST आहे आणि ही ST अगदी कशी बशी चाललेली आहे. एवढी स्लो ST चाललेली आहे की खड्ड्यांमधून गाडी कशी टाकायची हा मोठा प्रश्न आहे. प्रत्येक प्रवाशाला इथे त्रास होतोय आणि प्रत्येक प्रवासी इथे शिव्या देत चाललेला आहे. हे पूल वाडा मनोर रस्त्यावरील हा पालीचा पूल आहे आणि या पुलावरचे हे खड्डे म्हणजे पहिल्याच पावसामध्ये ठेकेदारांनी भरलेले खड्डे हे अगदी पावसाच्या वाटेत वाहून गेले. ह्या मोठ्या मोठ्या गाड्या या पुलावरून जात आहेत आणि या पुलावर कधीही अपघात होण्याची शक्यता आहे. हा पूल कधीही कोसळण्याची शक्यता आहे. म्हणजे खड्डे बघ किती मोठे आहेत. आता ही बस एका मोठ्या खड्ड्यातून चाललेली आहे. पूर्ण रस्ता हा ह्या अशा पद्धतीने खड्ड्याने भरलेला. तर बस कशी काढायची हा मोठा बसवाल्याला प्रश्न आहे आणि म्हणून तो एकदम स्लो चाललेला आहे. भयानक खड्डे, म्हणजे मोठमोठे खड्डे आपण तिथं बघतोय. ही अवस्था आहे या रस्त्याची. म्हणजे प्रत्येक प्रवासी अक्षरशः इथे मनस्ताप भोगतोय आणि ठेकेदार मात्र आराममध्ये आपले पैसे उधळत आहेत. म्हणजे PWDने घातले खाल्लेले पैसे. हे बघा गाडी कशी जाते, गाडीची अवस्था. हे खड्डे, हे लोक रस्त्यावर उतरून आता प्रवास करतात. या बाईची अवस्था बघा काय झाली. आणि खड्डे बघा किती भयानक खड्डे आहेत. कशी वाहनं न्यायची हा मोठा प्रश्न. आता हा खड्डा बघा किती मोठा आहे. हा खड्डा, या खड्ड्यातून गाडी कशी न्यायची हा मोठा. आणि हे बघा किती मोठमोठी वाहनं या पुलावरून जातात. पूल कधीही कोसळण्याची शक्यता आहे. हा पालीचा जो पूल आहे हा कधीही कोसळेल अशी अवस्था आहे. कारण खड्ड्यांची जी मोजमाप आहे ती प्रचंड आहेत. म्हणजे खड्डे किती मोठे आहेत बघा ते. या अशा खड्ड्यातून ही सगळी वाहनं जात आहेत आणि हे ट्रॅफिक बघा किती लागलेली आहे. या रस्त्याची अवस्था ही अत्यंत वाईट करून ठेवलेली आहे ठेकेदारांनी. या रस्त्यावर, वाडा मनोर रस्त्यावर ज्यांनी कामं घेतलेली होती, ही ट्रॅफिक बघा, म्हणजे अक्षरशः त्यांना कधीही यश येणार नाही किंवा कधीही त्यांचं भलं होणार नाही एवढ्या वाईट पद्धतीने केलं. ही ट्रॅफिक बघा किती आहे, मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक वाडा मनोर पुलावर लागलेली आहे.
गाड्या 1.5 तासापासून, म्हणजे आता जवळ 1.75 तास होत आलेत, 1.75 तास ट्रॅफिक अशीच्या अशी इथे एका बाजूने उभी आहे आणि मोठ्या मोठ्या गाड्या आहेत. आता ह्या जर गाड्या जर फसल्या किंवा पूल पडला तर खूप मोठं नुकसान होणार आहे. अनेक लोकांचे इथे बळी जाणार आहेत आणि म्हणून याची तात्काळ दखल PWDने घ्यावी. खरं तर या रस्त्याची चौकशी करू असं सांगितलं होतं, चौकशीही झाली, ठेकेदार दोषीही आढळला, मात्र ठेकेदारावर काही कारवाई झालेली नाही आहे. अगदी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनीही सांगितलं होतं की अहवाल आलेला आहे आणि अहवालामध्ये ठेकेदार हा दोषी ठरलेला आहे, मात्र ठेकेदाराला पाठीशी घातलं जात आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही आहे. वाडा मनोर रस्त्यावर आत्तापर्यंत 8 कोटी हे फक्त दुरुस्तीसाठी दिले होते आणि त्याची दुरुस्तीची बिलं निघालेली आहेत. प्रत्यक्ष याची दुरुस्तीची काय वाताहत झालेली आहे ही जरा पाली पुलावर येऊन पाहावं. असेल तर हे ना.